मंदिरामध्ये किंवा भंडाऱ्यासाठी गव्हाच्या लापशीचा प्रसाद हा केला जातो. ही लापशी गहू आणि गुळापासून तयार केलेली असते, त्यामुळे ही अतिशय पौष्टिक असते. आज आपण ही अशी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आणि पौष्टिक रेसिपी पाहतोय, त्यामुळे व्हिडिओला लाईक पटकन करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एखादी वाटी सेट करायची आणि त्या वाटीने एक वाटी इतका गूळ घ्यायचा आहे. घरामधली कुठलीही वाटी एखादी घ्यायची, त्याच वाटीने आपल्याला सगळी मापं घ्यायची आहेत. एक वाटी गूळ आहे. आता त्या प्रमाणामध्ये आपल्याला 4 वाट्या इतकं पाणी घ्यायचं आहे. मी हे गरम पाणी घेतलेलं आहे. तुम्ही साध्या पाण्याचा जरी वापर केला ना तरीही चालेल, कारण आपल्याला हे गूळ विरघळून या पाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि हे पाणी चांगलं असं उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे जरी साधं पाणी वापरलं तरीही चालेल. बरोबर 4 वाट्या इतकं पाणी आपण वापरलेलं आहे. आता हे गुळाचं पाणी आपण आहे ना गॅसवर उकळण्यासाठी ठेवणार आहोत की जेणेकरून यामधला सगळा गूळ विरघळला जाईल आणि याच पाण्याचा वापर करून आज आपण लापशी बनवणार आहोत. जेवढा आपण गव्हाचा रवा घेणार आहेत की नाही त्याच्या चौपट पाणी घेतलं म्हणजे गव्हाची लापशी अगदी छान रसरशीत होते. आता हे पाणी मी उकळण्यासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवलं आणि आज आपण कुकरमध्ये ही लापशी करतोय, त्यामुळे अगदी झटकेपट बनवून तयार होते, फार काही वेळ लागत नाही. मी 3 टेबलस्पून इतकं साजूक तूप यामध्ये काढून घेतलेलं आहे. तूप ना थोडंसं हलकं फुलकं असं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला लगेच वेलची घालून घ्यायची आहे. तर मी इथे जे आपल्या हिरव्या वेलच्या असतात की नाही त्या थोड्याशा अशा उघडून घेतलेल्या आहेत की जेणेकरून त्याचा स्वाद या लापशीमध्ये छान येतो. याला सुरुवातीला थोड्याशा अशा परतून घ्यायच्या म्हणजे तुपामध्ये स्वादही छान येतो आणि लापशी खायला छान लागते. आता हा जो गव्हाचा रवा असतो किंवा याला दलिया असं म्हणतात, हा मी फार जाड नाही किंवा फार बारीक नाही असा मध्यम आकाराचा जो दलिया असतो की नाही तो घेतलेला आहे. याला दलियाच असं म्हणतात. तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा किराणा दुकानामध्ये कुठेही हा गव्हाचा जाडसर रवा मिळेल. आता तुपामध्ये मंद आचेवरती हा गव्हाचा रवा चांगला आपल्याला मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. पण हा गव्हाचा रवा साधारण अर्धवट असा भाजला की मग आपल्याला यामध्ये आणखीन एक प्रक्रिया करायची आहे. बघा, अर्धवट भाजल्यानंतर हा असा फिक्या रंगाचा दिसतो. आता मध्ये आपल्याला थोडीशी अशी जागा करायची आणि यामध्ये आपल्याला सुकामेवा परतून घ्यायचा आहे.
गव्हाचा रवा अर्धवट परतला की मग यामध्ये पुन्हा 1 चमचा साजूक तूप घालायचं आणि त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप किंवा ओल्या खोबऱ्याचे काप आणि आवडेल ते ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. पण मी इथे फक्त काजूच्या पाकळ्या आणि सुक्या खोबऱ्याचे काप हे असे घेतलेले आहेत आणि हे आपल्याला चांगले असे परतून घ्यायचे आहेत. सुरुवातीला सुद्धा आपण आधी तूप घातलं त्यावेळेस सुद्धा परतून घेऊ शकतो, पण मी हे असे शेवटी घातलेले आहेत. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही असे हे परतून घेतले तरीही चालेल. पण गव्हाचा रवा अगदी गरम आहे, त्यामुळे यामध्ये हे चांगले उष्णतेमध्ये मस्त याचा हलकासा रंग बदलला जातो. बघा, मस्त असे गुलाबीच्या रंगावर परतून झालेले आहेत. यापेक्षा अगदी गडद रंग करू नये, नाहीतर ना खोबऱ्याचे काप खाताना कडसर लागू शकतात. आता गव्हाचा रव्याचा रंग सुद्धा बदललेला आहे. आता या स्टेजला आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलं आहे ना, ते असं गाळणीने गाळून घालायचं. नेहमी लक्षात ठेवा, कधीही गुळाचं पाणी असं गाळणीने गाळायचं, कारण गुळामध्ये कधी कधी ऊसाची चिपाडं किंवा कचरा असण्याची शक्यता असते, त्यामुळे या पद्धतीने असं गाळून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला चांगलं असं ना तळापासून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही गव्हाचा रवा तळाशी चिकटणार नाही. कडेला सुद्धा बघा असा लागलेला असतो, तो सगळा असा काढून घ्यायचा आहे. तळापासून हे असं चांगलं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की आपण गुळाचं पाणी घातलं तर गव्हाचा रवा शिजेल का, म्हणूनच आपण चौपट पाणी घेतलं होतं. आता याला चांगली अशी उकळी आलेली आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे, जेणेकरून गुळाच्या कुठल्याही पदार्थात थोडंसं मीठ घातलं की नाही की त्याची चव आणखीन वाढते. आता हे पुन्हा असं चांगलं हलवून घ्यायचं. रवा ना छान असा बघा उकळत्या पाण्यामध्ये छान खळाखळा उकळला जातोय. बरं, तो छान मस्त असा फुलला आहे, कारण आपण खरपूस असा हा रवा रंग बदलेपर्यंत भाजून घेतला. गुळामध्ये शिजल्यामुळे त्याला एक छान अशी विशिष्ट चव येते, म्हणून असं गुळाच्या पाण्यात तुम्ही शिजवून एकदा तरी पहा. आता मात्र गॅस लहान करायचा झाकण लावल्यानंतर, आणि लहान ते मध्यम आचेवर आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये गव्हाचा रवा अगदी आरामात शिजतो. 3 किंवा अगदी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चौथी शिट्टी सुद्धा करून घेऊ शकता. आता झाकण उघडल्यानंतर बघा काय मंद सुवास दरवळला, कारण आपण इथे वेलची आधीच घातली होती. वेलचीचा सुवास ना हा कुकरचं झाकण उघडल्याबरोबर अगदी छान आला. हे एकदा चांगलं असं तळापासून हलवून घेतलं. जर तुम्हाला यामध्ये दूध घालायचं असेल तर उकळतं दूध तुम्ही या स्टेजला घालू शकता. आता आपण हा मुळात म्हणजे रवा शिजला आहे की नाही ते पाहू. बघा, अगदी सहज ना हाताने मऊसूत असं दाबलं जातंय, बघा स्मॅश होतंय, त्यामुळे हा अगदी व्यवस्थित शिजला आहे. जरी गूळ घालून शिजवलं तर कधी कधी आपल्याला वाटतं की तो शिजेल का, पण काळजी करू नका, अगदी व्यवस्थित शिजतं. फक्त चौपट किंवा अगदी पाचपट पाणी घेतलं ना तरीही चालेल, म्हणजे छान रसरशीत असं आपली ही लापशी बनवून तयार होते.
आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकी भाजलेली खसखस घालायची आहे. खसखस घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण याच्याने छान खमंगपणा येतो, म्हणून थोडीशी भाजलेली खसखस. आणि इथे आपण गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे ताजं ताजं जायफळ असं किसून आवर्जून घालाच, कारण थंडीचे दिवस आहेत, जायफळ हे थोडंसं उष्ण असतं आणि जायफळाचा स्वाद कुठल्याही गुळाच्या पदार्थांमध्ये अप्रतिम लागतो. त्यामुळे आवर्जून जायफळ हे असं ताजं ताजं किसून घालायचं, म्हणजे त्याचा स्वाद बराच वेळ टिकून राहतो. आणि आपण वेलची बरोबर शिजवून घेतलं असल्यामुळे स्वाद तर खूप छानच आलेला आहे याला. आता हा आपली गव्हाची लापशी बनवून तयार झालेली आहे. आता आपण तिला जशी मंदिरामध्ये प्रसादामध्ये कशी द्रोणामध्ये देतात तशी आपण ही सर्व करत आहोत. बघा काय मस्त रसरशीत अशी ही लापशी दिसतेय आणि बघता क्षणी खावीशी वाटतेय. बरं, गहू आणि गुळाचा वापर आहे त्यामुळे ही लापशी अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा सकाळी सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही अशी ही गव्हाची लापशी बनवू शकता. बरं, कधीतरी देवाला नैवेद्याला प्रसाद म्हणून सुद्धा तुम्ही ही लापशी तयार करू शकता. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन एक लाईक करा, पण व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्हाला या व्हिडिओमधलं नक्की काय आवडलं नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा उपयुक्त आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद.